मित्रांनो, मी लिहिलेली छान अशी एक कविता, कवितेचं नाव आहे लगबग पेरणीची. कविता आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग कवितेला सुरुवात करूया.
अंगावर घामाचे मोती, अंगावर घामाचे मोती, चमकले कोवळ्या उन्हात. अंगावर घामाचे मोती, चमकले कोवळ्या उन्हात. बैलपाळीचा पट्टा पडलाय या हिरव्या रानात. खालच्या बांधानं आवाज आला, खालच्या बांधानं आवाज आला, चला हो न्याहारीला. खालच्या बांधानं आवाज आला, चला हो न्याहारीला. खाऊया दोन घास, सुरुवात करायची पेरणीला. खाऊया दोन घास, सुरुवात करायची पेरणीला. अंगावर घामाचे मोती, चमकले कोवळ्या उन्हात. अंगावर घामाचे मोती, चमकले कोवळ्या उन्हात. बैलपाळीचा पट्टा पडलाय या हिरव्या रानात. खाऊ लगबगीने दोन घास, खाऊ लगबगीने दोन घास, करूया झपाट्याने पेरणी. खाऊया लगबगीने दोन घास, करूया झपाट्याने पेरणी. काळ्या आईची वटी भरुनी, चला हाकूया रासनी. काळ्या आईची वटी भरुनी, चला हाकूया रासनी. अंगावर घामाचे मोती, अंगावर घामाचे मोती, चमकले कोवळ्या उन्हात. अंगावर घामाचे मोती, चमकले कोवळ्या उन्हात. बैलपाळीचा पट्टा पडलाय या हिरव्या रानात.